तर फायनली आपलो म्हावऱ्याचो सार आता रेडी झालो आणि अकडे चालू असा मच्छी फ्राय. येवा. नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज असा रविवार आणि रविवार म्हटलं की मग टेन्शन येतं की आज चिकन खायचं की म्हावरा. तर आज बेत असा की म्हावरा आणायचो असो, बघू आता कसला म्हावरा भेटता आता. आणि बरेच दिवस म्हावरा खाऊ नव्हता. चिकन मी बुधवारी खाल्लेलं आहे आणि आज शक्यतो म्हावरा घ्यायचा असा. तर आज जाऊन बघूया की आपल्या खयचा म्हावरा भेटता आणि नंतर आपण पुढचा व्हिडिओसुद्धा कसं होतं ते बघूया. सगळ्यांना विनंती असा की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नको. तर आता आपण जाऊया म्हावरा आणू. चला. तर ह्या असा आमच्या बिल्डिंगमधला मांजूर, ह्या सुद्धा बघता कोण म्हावरा आणून घालता की नाही ता. आणि मी आता इले बिल्डिंगच्या खालती. तर मी आता चाललंय म्हावरा आणूक आणि आता मी बिल्डिंगच्या खाली इलय आणि बिल्डिंगमधनं बाहेर पडल्यावरच जवळच एक मच्छीवाली बसता. तिच्याकडे आता बघूचा म्हावरा काय आता. आता आपण थंय जाऊन बघूया म्हावरा काय असा आता. तर आता बघूया काय काय म्हावरा असा आता. सरंगो असा, सुरमई दिसता, लेपा असत, पापलेट असत, हकडी असत, बोंबील आणि कोळंबी. बघूया काय म्हणता. सुरमई 200 रुपयाक चार असत, 300 तीन असत ना. सुरमई 200क चार. नको, 200 घे.
250 रुपये घे.
नको नको, 200 बरोबर आहे.
250 रुपये घे.
नाही, 200 बरोबर असत, 200 बरोबर आहेत. तर फायनली आता 200 रुपये व्यवहार झालो. बोलली होती 300 रुपये आणि तिका म्हटलं तुयाच माका काय तर साफ बीप करून दे, तुकडा बिकडा मारून दे, कारण आता घराकडे जाऊन करूचा म्हणजे जीवार येता. तर मी आता इलय घराकडे आणि आता सगळा म्हावरा व्यवस्थित धुवून घेऊचं लागतला, कारण त्यांनी साफ करून तर दिले नाही, आपण धुतल्याशिवाय तर बरं वाटत नाही. तर आता आपण व्यवस्थित म्हावरा धुवून घेऊया.
आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊया आणि त्याका मीठ लावून ठेवूया, म्हणजे जास्त वेळ जर मीठ लागलं ना तर मच्छीक चव पण चांगली येता आणि पीस जे असतात थोडेसे कडक पण बनतात. तर एका आता आपण थोडा वेळ मीठ लावून घेऊया आणि बाकीची प्रोसेस आधी आपण नंतर पुढे बघूया. आपल्या करतो असा मावऱ्याचो सार आणि त्याच्यासाठी आपण लाल मिरच्यो, सुक्यो मिरच्यो भिजत घातलेले आहोत आणि धने असत आणि थोडीशी तिरपळ असत. तिरपळामुळे साराक एकदम भारी चव येता. आणि ही गावसून आणलेली हळदीची पानांसुद्धा असत, त्याचीसुद्धा एक पान टाकूचा आपल्याक. आणि आमटाणीसाठी आगूळ सपला सध्या, त्यामुळे कोकमा भिजत घातलेली आहेत. कोकमात तो रस येत तो टाकूचो, कारण आमटाण नाही तर मावऱ्याक मजा नाही. तर आता आपण याचा वाटण बिटण कसं काटत ना आता आपण बघूया. इकडे आपण थोडीशी लसूण घेतलेली आहे, कांदो चिरून ठेवलेलो आणि टोमॅटो आणि लिंबू होता म्हणून लिंबू. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता पिळून आणि त्याचा रससुद्धा चांगला असता. पण मावऱ्या म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये आमटाणी होईच, नाही तर मजा येत नाही. मावऱ्यातसुद्धा आपण थोडासा लिंबू पिळून घेऊया आणि त्याच्यानंतर थोडासा आगूळ पण टाकूचा, त्यामुळे आधीच जर आपण टाकून ठेवलं तर व्यवस्थित लागतं. तर आता आम्ही लिंबू पिळून घेतला आणि त्यात थोडासा टाकूचा आता हा ह्या आगूळ. तर आगूळ थोडंसं टाकून घेऊया आणि तो कोकमाचा रसच हा. तर आता आपल्या करूचा असा मच्छीचा हिरवे वाटण. जेव्हा आपण चिकनला वापरतो वाटण भाजलेलं असतं आणि आपण मावऱ्याक जर वापरतो म्हणजे मच्छीक जर वापरतो ना तर आपल्या वाटण हिरवे लागतं. त्यासाठी आपण खोबरा कातून घेतलेला असा आणि तुमका जी मगाशी दाखवल्याप्रमाणे धने, मिरची, टोमॅटो, लसूण, तिरपळा हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकला. तर आता आपल्याक वाटून घ्यायचा आणि त्याच्यापासून आपल्याक ती चटणी बनवूची, कारण ती चटणी असता ती मावऱ्याच्या सारासाठी खूप महत्त्वाची असता. तर आता आपण ती चटणी बनवून घेऊया. मावऱ्याच्या साराक लागणारी चटणी जी आहे ना ती आता आपली रेडी झाली आहे. आणि आता आपल्याक मावरा देवचा असा फोडणीक आपल्याक मावऱ्याचो सारपसुद्धा करूचो आणि मावरा फ्रायसुद्धा करूचा असा. तर पहिला आधी आपण फोडणीवर कशी देतात ती बघूया, नंतर मग आपण मच्छी फ्राय करून घेऊया. तर आता आपण फोडणी देऊया. त्याच्यात आपण टाकूया थोडासा तेल टाकलेलं आपण बघू शकतास. आणि तेल थोडंसं व्यवस्थित तापल्यावर टाकूचा आपल्या कढीपत्तो आणि लसूण. तर आधी आपण टाकूया कढीपत्तो. मस्तपैकी तेल तापला आणि त्यात टाकूचे आता आपल्या लसूण, कारण मच्छीच्या सारामध्ये लसूण ही खूप महत्त्वाची असतात. तर ते का आपण व्यवस्थित जरा परतून घेऊया.
तर आता फोडणी बऱ्यापैकी झाली आहे. आता आपण त्यात टाकूया ही चटणी, मगाशी आपण वाटून घेतलेली. आणि त्याका मस्तपैकी मग त्या फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मस्तपैकी खमंग असं वास सुटलो. आणि ही जी चटणी आहे ना ती जरा शिजाक द्यायची आणि त्यानंतर मग आपल्या जे मच्छीचे पीस करून ठेवले आहेत ते आपल्या टाकूचे आहेत बोतून. त्याच्यात चवीपुरता मीठ टाकूचा आणि कारण मच्छीक आपण जर मीठ लावलं असतं त्या अंदाजाने टाकू आणि आता कसं होतं खारं होऊ शकता, हे तुम्ही बघू शकता. आणि आता हे मच्छीचे पीस असतात ना, म्हावऱ्याचे पीस, ते सोडायचे आतमध्ये. आधी व्यवस्थित सार शिजवून घ्यायचो आणि नंतर मग शेवटला सोडायचे. आता आधीच ते टाकले आणि जास्त शिजवलं तर मग काय होतं की ते पीस पूर्णपणे विरघळतात, त्याच्यामुळे नंतर टाकायचे. आम्ही काय केलं की जी टकली होती ना ती टाकून घेतलं आणि बाकीचे पीस चांगले ठेवलो फ्राय करूसाठी. हे सगळे असतात ते टकल्याचे पीस असतात. चवीपुरती ही कोकमा, तुमका मगाशी सांगितलं म्हणजे कोकमा नाही तर मजा नाही. आणि आता ह्यो आपलो सार जो आहे ना तो रेडी होत इलो. आता आपण त्यात टाकला हळदीचा पान. हळदीच्या पानामुळे ना एक मस्त त्याका वास येता. आणि आता आपल्या जवळजवळ सार जो आहे ना तो मस्तपैकी उखाळलो. त्याच्यात आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया, कारण कोथिंबीरसुद्धा ही खूप महत्त्वाची असतं. तर तवो घेवचो होतो बऱ्याच दिवसापासून, लोखंडी तवा आमच्याकडे होतो, घेवचो होतो भिड्याचो. तर आज भिड्यावालो खाली इलो, मग त्याच्याकडनं घेतलाय. किंमत बोललो होतो 700 750 रुपये बोललो होतो. मग शेवटी 250पासून मागाक सुरुवात केली आणि शेवटी फायनल मग 350 रुपयात घेतलाय. किंमत योग्य असा की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि तवो कसो वाटलो नक्की सांगा, कारण या भिड्याच्या तव्यावरती भाकरी चांगले होतात म्हणून घेतलेलो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तवो कसो. अकडी भाकरी भाजूचा काम चालू आहे आणि दुसरी भाकरी तव्यावर. भाकरी आणि मावऱ्याचो सार आणि भाजलेला मावरा खाऊची मजा काय वेगळीच असता. आणि ह्या पीठ आणलेला गावसून, गावच्या तांदळाचं पीठ आहे, म्हणजे तुमका काय सांगायची गरज नाही. भाकरी एकदम मस्तपैकी फुगून इल्यात. थोडीशी आता आपण त्याच्यात हळद टाकून घेऊया. त्यानंतर आमचो घरचो मालवणी मसालो टाकूचो अगोदर. तर ह्यो आमचो घरगुती मालवणी मसालो आणि ह्याची टेस्ट काय तुमका सांगायची गरज नाही हा. पुऱ्या जगभरात फेमस असता मालवणी मसालो आणि ह्यो आमच्या घरातच बनवलेलो, त्यामुळे याची चव अप्रतिम असा. मावरा फ्राय करूसाठी ह्यो रवो घेतलेलो असा आणि त्याच्यात टाकूचो आपल्या थोडंसं मसालो आणि थोडासा मीठ, या मिश्रण करून घ्यायचा. आणि त्याच्यात मग वाटलंच आपण पीठ पण टाकू शकतो, तांदळाचं पीठ. आणि नंतर तसा मिक्सिंग करून मग त्याच्यात ते मच्छीचे पीस असतात ते मस्तपैकी लोळसवून नंतर मग ते आपण फ्राय करून घ्यायचे. ह्याच्यात आपण टाकला थोडासा भाकरीचा पीठ, तांदळाचा पीठ आहे.
थोडासा मीठ, कारण आपण ऑलरेडी मच्छीक मीठ लावला, त्यामुळे आपण तो अंदाज करून टाकूचा, नाही तर मग जास्त खारट होऊ शकता. आणि ह्यो आमचो घरगुती मालवणी मसालो. तर ह्या सगळा मिश्रण झाला तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मीठ मसालो पीठ बीठ सगळं टाकलं होतं सगळा एकजीव होऊ गया. आणि नंतर मग आपण ते म्हावऱ्याचे पीस असतात त्याच्यात ना लोसं मग आपण ते फ्राय करू शकतो. मग अशी टाकून घेतलेलो मीठ मसालो सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला होता. आणि नंतर आता ही पीस जे असतात ना, म्हणजे तुकडा असतात ना, ते आपल्या ह्या सगळ्या मिश्रणात हे करून मिक्स करून मग ते आपल्या फ्राय करूचे असतात. तर आता आपण तव्यावरती तेल टाकून घेऊया. तर अशा प्रकारे हे मच्छीचे पीस असतात ते पिठात लोसवून घेऊचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं की ते पीस मग चिकटत नाही तव्यात वगैरे, आणि होताना पण ते मस्त एकदम क्रंची होतात आणि मग खाऊक पण मजा येतात. तर आता आपण हे बारीक गॅसवरती असे फ्राय करून ठेवले आहेत, कारण एक थोडा वेळ त्यांका ठेवूचे लागतात, नाही तर ते व्यवस्थित शिजत नाही. तर आता आपण नंतर मग शिजल्यावरती बघूया कसे दिसतात ते. तर सगळा जेवण आता रेडी झाला असा. हयसर बघू शकता या भाजलेला म्हावरा, हयसर गावसून आणलेला तवसा, कांदो आणि ह्यो म्हावऱ्याचो सार आणि भात आणि हे बघू शकता ही तांदळाची भाकरी. तर मस्तपैकी जेवणावरती आडवो हात मारतलय, तुम्ही सुद्धा येवा जेवक. तांदळाची भाकरी आणि या भाजलेला म्हावरा आता खातय. तुमच्याकडे सुद्धा आज काय होता कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम मस्त झाला, भारी, येवा जेवक.